शिवाजी महाराजांनी खुल्या मैदानात येऊन युद्ध करावं म्हणून अफजलखान हर एक प्रयत्न करत होता. त्यासाठी अफजलखानांनी देवस्थानांना उपद्रव दिला, ही गोष्ट तर आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असतेच. पण अफजलखानांनी पंढरपूरपासून थोडंसं पुढे आल्यावर मलवडी नावाचं गाव आहे, तिथे बजाजी निंबाळकरांचं म्हणजे महाराजांच्या पत्नी सईबाई साहेब यांचे बंधू बजाजी निंबाळकर यांचं धर्मांतर करायचा प्रयत्न केला. ही गोष्ट स्वतः महाराजांना कळली तेव्हा अफजलखानाच्या सैन्यात नाईकजी पांढरे नावाचे सरदार होते, त्यांच्याकरवी त्यांना मध्यस्थ ठेवून शिवाजी महाराजांनी बजाजी निंबाळकरांचं धर्मांतर वाचवलं. त्यासाठी साठ हजार होनांचा जामीन द्यावा लागला. अफजलखान वध याच्यात शिवाजी महाराजांचा पराक्रम तर आहेच, पण शिवाजी महाराजांनी संपूर्ण अफजलखान प्रसंगात दाखवलेला संयम फार महत्त्वाचा आहे.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. शिवचरित्रातील अफजलखान वधाचा महापराक्रमी प्रसंग आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.